रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवाता उघडदार देवा, उघडदार देवाता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवाता उघडदार देवा, उघडदार देवाता उघडदार देवा. दोन डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची. सरावल्या हाता नाही कंप का सुटावा, सरावल्या हाता नाही कंप का सुटावा. उघडदार देवाता उघडदार देवा, उघडदार देवाता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवाता उघडदार देवा, उघडदार देवाता उघडदार देवा. उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याचे माप. उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनाची कैसे घडे लोकसेवा, दुष्ट दुर्जनाची कैसे घडे लोकसेवा. उघडदार देवाता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा. स्वार्थ जणू भिंतीवरचा आरसा बिलोरी, आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी. स्वार्थ जणू भिंतीवरचा आरसा बिलोरी, आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी. घडोघडी अपराधाचा तोल सावरावा, घडोघडी अपराधाचा तोल सावरावा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.